नमस्कार मित्रांनो मित्रांनो हे बघा, काहीतरी दाखवते तुम्हाला. हे काय आहे? भंडारी वधू. हे कॅटलॉग आहे भंडारी वधूंचं. इथे भरपूर म्हणजे एका एका पानावर जवळजवळ वीस पंचवीस मुलींचे नंबर असतात, म्हणजे भरपूर कॉन्टॅक्ट असतात. हे संपूर्ण म्हणजे हे हे फक्त भंडारी झालं, तसं मराठा आहे किंवा इतर जातीचं आहे, सगळ्या जातींची वधू मला माझ्याजवळ बऱ्यापैकी आहे. मी सगळं उडू उघडून दाखवायची गरज नाही किंवा काय गरज नाही त्याची, कारण मी नंबर कोणाला देणार पण नाही आहे. मी कुठल्याही वधूचे नंबर मी कोणाला देणार नाही आहे, हे एवढं लक्षात ठेवा. इथे काय आहे, त्या मुली स्वतःहून कॉल करतील तुम्हाला, ते तुमचं लग्न होणार तिथे. आता हे कसं होणार, तर तुम्हाला म्हणजे मुलांना जाहिरात द्यायची आहे, मुलांनी जर जाहिरात दिली तर मी या वधूंना सगळ्यांना कॉल करून सांगितलं आहे आमच्या यूट्यूब चॅनलला बघत राहा, कळलं ना. म्हणजे त्या मुलींना फुकटमध्ये मिळेल, कारण मुलींचे नंबर तर शेअर करू शकत नाही. मुलींचे नंबर शेअर केले, समजा जाहिरात घेतली त्यांची, समजा किरकोळ पैसे घेतले, हजार रुपये घेतले मुलींचे आणि हजार रुपयात मी जाहिरात केली तर काय होणार आहे, कुठेतरी दुसरे छेडछाड करणारी मुलं पण कॉल करतील आणि त्या बिचाऱ्या मुलींचं नुकसान होईल. मी म्हणून ते शक्यतो मुलींची जाहिराती नाही घेत मी. पण हे हे वातावरण कसं तयार झालं, कारण मुला मुलं काय करतात, स्वतः एकमेकांचा द्वेष करतात आणि म्हणून काय होतं, चिडचिड निर्माण होते त्यांच्यात. त्यांच्यात काय होतं, त्यांच्यात एकी नाही मुळात. ती मी जे मेळा मेळावे घ्यायचो, फ्रीमध्ये मेळावे घ्यायचो, तर लोकांनी जाहिरात माझी केलीच नाही. लोकांनी जर जाहिरात केली असती तर काय आलं असतं, सगळ्यांची लग्न जमणार होती पटपट, किरकोळ पैसे जमणार होते, पन्नास रुपयात जमली असती. पन्नास रुपये मा मी घेत होतो, म्हणजे घेत होतो म्हणजे ते पण मी कोणी द्या जर परिस्थिती असेल तर असं पण मी सांगायचो. म्हणजे बघा एवढं सगळं करत होतो, पण लोकांना ते कळलं नाही, माझी भाषाच कळली नाही लोकांना. आणि जे लोकं बाहेर जातात, पाचशे रुपये देतात आणि लग्न होत नाही तो भाग वेगळा, पुन्हा दुसरीकडे जातात, तिसरीकडे जातात, चौथीकडे, काय गरज नाही एवढी फिरायची. तुमच्या डोक्यात जर ठरवलं असता तुम्ही तर खूप काही करू शकला असता. आज मी नाही म्हटलं ते प्रचंड पैसा घातला आहे, बऱ्यापैकी पैसा घातला आहे, पण लोकांनी सपोर्ट केला का मला? नाही केला. मला पैसा कवर करायचा आहे, करू शकतो का? नाही करू शकत, कारण तुम्ही लोकं सपोर्ट नाही करत. आता मी घातलेला पैसा मला कवर करायलाच पाहिजे, बरोबर की नाही? साधी गोष्ट आहे. पण तुम्ही लोकांनी सपोर्ट नाही केलात, माझं नुकसान झालं आहे का? नाही. मी आता जाहिराती घेतो आहे, तुम्हाला द्यायची तर द्या, ना नाही द्यायची तर नको देऊ. मी मेळावे घेत होतो, तिथे सगळ्या लोकांना बरं पडणार होतं. मी माझे पहिले सुरुवातीचे व्हिडिओ बघा, मग तुमच्या लक्षात येईल. पैसे नाही चालत या, घराकडून डबा घेऊन या, पण मेळाव्याला या, असे माझे व्हिडिओ आहेत. मी पैसे नाहीत, एक रुपया मला देऊ नका हेही सांगत होतो मी. प्रत्येक मेळाव्याला येऊन बसा तिथे, प्रत्येक मेळाव्याला येऊन बसा, कशाला सांगत होतो ओरडून ओरडून. हा विचार केला पाहिजे, पण लोकांनी विचार नाही केला आहे. मला मला कुठून भेटणार होतं, मी मी काय करणार होतो, हे सगळे माझे वि विषय वेगळे होते. पण हे सगळं कसं जो माणूस करतो त्याला कुठून ना कुठून काहीतरी पाहिजे ना, म्हणून करतो. पण सगळ्यांची लग्न जमणार होती आणि ती पण किरकोळ पन्नास रुपयात लग्न जमली असती, शंभर रुपयात लग्न जमली असती.
चालत या तुम्ही, पैसे नाही तर चालत या, असं माझा विचार होता. पण मी आता मेळावे बंद केले. कोणी सांगू नका कमेंटमध्ये की मेळावा कुठे आहे तुमचा. मी मेळावे बंद केले, टोटल बंद केले. मला गरजच नाही. माझं लग्न झालं आहे, मला आता गरज नाही आहे, कळलं ना? तर त्याच्यामुळे तुम्हाला काय पाहिजे हे तुम्ही ठरवा, तुम्हाला काय करायचं हे तुम्ही ठरवा. मी हे बघा, मी तुम्हाला आता मी दाखवलं, असेच भरपूर जातींचे कॅटलॉग आहेत माझ्याजवळ, भरपूर मुली आहेत. मी म्हणणार नाही की सगळ्यांना मॅच होईल, हे मी म्हणणार नाही, का आजची चॉईस खूप वेगळी आहे, त्याच्यामुळे मी मॅच होईल हे म्हणणार नाही. पण मुलांनी, प्रत्येक मुलांनी जाहिरात दिली पाहिजे. जर जाहिरात तुम्ही दिलात तर ती जाहिरात फोन नंबरसहित असते आणि फोन नंबरसहित जाहिरात असल्यामुळे या मुलींना मी सांगितलेलंच आहे, तुम्ही चॅनल बघत राहा. मग त्या मुली चॅनल बघणार, त्या ज्यांना ज्या मुलींना आवडतं त्या मुली डायरेक्ट कॉन्टॅक्ट घेणार आणि डायरेक्ट तुमच्याशी बोलणार. मध्ये कोण एजंट आहे का? नाही. फसवणुकीचा विषय आहे का? नाही. विषयच येत नाही. तुमची जाहिरात घेतली, समजा तुमचे हजार रुपये तुम्ही दिलात मला आणि तुमची जाहिरात टाकली, जाहिरात टाकली, तुमचा नंबर डायरेक्ट शो केला. आता एक विचार करा, जाहिरात टाकली आणि तुमचा नंबर जर शो केला तर तुम्हाला कॉल येणार कुठून ना कुठून, आणि कॉल नाही आला जर तर त्यातला मी जबाबदार आहे का? तर मुली बघतायत आणि तुमच्यासारखं मुली नाही आहेत. तुम्ही काय करता, एकमेकांना सांगत नाहीत, पण मुली तशा नाही आहेत, मुली एकमेकांना सांगतात. मी गंमत बघितली, बऱ्याच मुली स्वतः मला कॉल कॉल करून सांगतात. त्या दिवशी हल्ली मी एक व्हिडिओ टाकला होता, मी हे सगळं बंद करणार, कारण मला काय, मी क कुठलेही व्हिडिओ टाकले जरी तरी मला सपोर्ट आहे. उलट या या गोष्टीत अडकलो आहे सामाजिक सामाजिक सामाजिकमध्ये, ते करण्यापेक्षा मी दुसरे बीचचे व्हिडिओ टाकू शकतो किंवा मंदिरांचे टाकू शकतो किंवा इतर टाकू शकतो, खूप पुढे जाऊ शकतो. कारण माझं पब्लिक मला ओळखते बऱ्यापैकी, माझं नाव आहे कुठेतरी, मी खूप पटापट पुढे जाऊ शकतो. पण लोकांनी कसं, लोकांनी विचार केला पाहिजे की हा माणूस करतो आहे म्हटल्यानंतर जर आपण याला बघितलं तर आपलंच भलं होणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुमची परिस्थिती नाही. आणि मित्रांनो, सगळ्या मुलांची परिस्थिती असायला पाहिजे हे लक्षात ठेवा. जर तुमचे खायचे वांदे आहेत तर तुम्ही लग्नाच्या भानगडीत पडू नका, हे सगळ्यांना सांगतो. प्रत्येक मुलाने जाहिरात दिलीच पाहिजे हा लक्षात ठेवा. आणि जो जाहिरात देतो त्याचं काम होणार. उशिरा होईल कोणाचं, कोणाचं लवकर होईल, सगळ्यांचं मी असं म्हणत नाही की सगळ्यांचं या वेळेला होणार, असं नाही आहे, असा नियम पण नाही कुठला. त्यामुळे हा विचार फक्त केला पाहिजे. ज्यांना कळतं त्या लोकांनी मला कॉल करायचं, उगाच कोणीही कॉल करू नका. फालतू लोकांनी अजिबात कॉल करू नका. टाईमपाससाठी मी नाही आहे, मला गरज पण नाही आहे टाईमपासची. त्यामुळे कसं, मला कोणी फालतू कॉल करू नका. तुमचं तुमची परिस्थिती असेल, तुमची ऐपत असेल हजार रुपये देऊन जाहिरात देण्याची तरच कॉल करा, उगाच कॉल करू नका. हं? तुम्ही व्हिडिओ बघत राहा. जर तुम्ही शेअर केलात जर तुम्ही शेअर केलात तर ॲटोमॅटिक त्याच्यावर स्थळं येणार आहेत, भरपूर स्थळं येणार, जेणेकरून तुमचंही लग्न जमणार.
पण तुम्ही लोकं शेअर करत नाही, मुली लोकं शेअर करतात. कारण काय? कारण मुलींना मुबलक प्रमाणात मिळतं आहे सगळं. हे क कसं वस्तू इथे होते? कारण तुम्ही लोकं म्हणतात की स्थळं नाही, स्थळं नाही, स्थळं नाहीत, आणि त्याचा फायदा मुली घेत आहेत. असं नाही आहे, मुलींना पण तितकीच गरज आहे, हे लक्षात यायला पाहिजे, पण तुमच्या लक्षात येत नाही. हे सगळं मला गणित कळतं आहे, तुम्हाला कळत नाही. त्याचं कारण काय? कारण मला फोन येतात ते मुलींचे येतात. मला जेवढे फोन येतात ते सगळे जास्तीत जास्त मुलींचे येतात, म्हणजे मुलांचे पण येतात, नाही असं नाही, मी म्हणत नाही की, पण भरपूर मुलींचे फोन येतात आणि मला सांगतायत की आम्ही असं असं बघतो आहे, असं कंटाळा आला मला की मॅच होत नाही आहे, असं आम्ही पाच सहा जणांना फोन लावले, सात आठ जणांना फोन लावले, म्हणजे अशा मुली सांगतायत. मी त्यांना काय सांगितलं, अजून जाहिराती बघत राहा, बघत राहा, ॲटोमॅटिक लग्न जमणार, कारण तुम्हाला तुमच्या योग्यतेचा जो मुलगा पाहिजे ना तो भेटणार तुम्हाला. तर काही मुलींचं कसं होणार आहे, काही मुली गरीब आहेत, त्या आधी मोठ्या मोठ्या स्थळांना फोन लावणार, त्या लोकांनी नकार दिला की मग त्यांना कळणार की आपल्याला काय पाहिजे, मग त्या शेतकऱ्याशी पण लग्न करू शकतात. हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्या. आणि हेच कशाला, मी माझ्याकडून अशी लग्न मी जमवलेली आहेत पूर्वी, मी आता ते बोलत नाही, पण अशी मी स्वतः लग्न जमवलेली आहेत की चांगल्या चांगल्या शिकलेल्या मुली नॉर्मल मुलाला दिलेल्या आहेत. मग इथे होणार नाही का? मग तुम्ही हरताय कशाला? हरू नका. हजार रुपये एकदा खर्च करणं म्हणजे काय मोठं आभाळ कोसळणार नाही तुमच्यावरती. एकदा खर्च करण्याचा प्रयत्न करा. मी असं म्हणत नाही की द्याच, पण जर तुम्हाला वाटलं आज ना उद्या तुम्ही माझ्याचकडे येणार आहात, कारण माझ्याकडे हा चॉईस चांगला आहे, मी इतरांपेक्षा खूप चांगलं काम करतो आहे, हे मला पूर्ण मला स्वतःला कळतं आहे. इतरांना किती कळतं आहे मला माहिती नाही, पण मला स्वतःला कळतं आहे की मी खूप चांगलं काम करतो आहे. तर त्याच्यामुळे कसं तुम्ही काळजी घ्या. जर तुम्हाला वाटलं तर जाहिरात द्या स्वतःची आणि ॲटोमॅटिक लग्न जमवा फुकटमध्ये, टेन्शन नाही आहे, अनलिमिटेड आहे. हे जर इतर ठिकाणी जाहिरात दिलात तर दिवसाला हजार कशाला, प्रचंड खर्च आहे जाहिरातला, प्रचंड खर्च आहे, हे कळणाऱ्याला आहे. मी फक्त हजार रुपये घेतो आहे आणि ते पण लाईफ टाईम जाहिरात घेतो आहे. असं कुठलाही व्यक्ती नाही आहे लाईफ टाईमसाठी हजार रुपये घेणारा, फक्त मीच घेतो आहे. एक विचार करा. मग त्याच्यामुळे याचा फायदा घ्या आणि लवकरात लवकर लग्नाच्या भान बेडीत अडका, कारण कसं तुम्ही जेवढा वेळ काढणार तेवढं तुमचं नुकसान आहे. आता बघा लढाया चालू आहेत, प्रत्येक ठिकाणी लढाई चालू आहे, म्हणजे नुसतं भारत आणि पाकिस्तान लढाई नाही आहे, प्रत्येक ठिकाणी लढाई चालू आहे. केव्हाही काही होऊ शकतं. तुमचं लग्न असंच जाणार आणि तुम्ही तुमचं लग्न आंब्याबरोबर होणार. आंबा म्हणजे माहिती आहे, आंब्याचं लाकूड लागतं ना नंतर लास्टला. मी कशाला बोललो हे, हे तुमच्या लक्षात येत नाही आहे. अरे तुम्ही कशाला हे बघता, ही हेच असंच पाहिजे तसंच पाहिजे, कुठेतरी लग्न करा पटापट, पटपट लग्न करा, एवढंच माझं म्हणणं आहे. सगळंच बघत राहू नका. आता पुढे खूप काळ बेकार येणार आहे परिस्थिती.
सगळ्यांना, मुलांना सांगतोय असं नाही, मुलींना पण हेच सांगतोय मी. पण मुलींनी हे बघा, मुलींना चॉईस भरपूर आहे, मुलींनी कंटाळू नये, चॅनल बघत राहा. आणि मुली कंटाळणार नाही हे मला पण माहिती आहे. कुठलीच मुलगी कंटाळणार नाही माझं चॅनल बघताना, कारण त्या मुलीचा रिपोर्ट जो बघतोय मी, तो रिपोर्ट स्वतः सांगतात त्या मुली की आम्ही खुश आहोत आणि तुमचं चॅनल खूप चांगलं आहे, तुम्ही बंद करू नका. मध्ये मी सांगितलं होतं बंद करणार म्हणून, मी मी बंद करणार नाही आहे तसं. कारण काय, मला असं काय नाही, तुम्ही जाहिरात द्या अगर नको देऊ, पाच दिवसांनी एक जाहिरात भेटली, समजा दहा दिवसांनी भेटली, मला काय नाही, मी टाकायला काय, समजलं ना. पण मी मला जाहिराती मिळत आहेत, फक्त मी पाच दिवस या जाहिराती घेतल्या नाहीत, मुद्दाम घेतल्या नाहीत, कारण ते कारण सगळ्यां सगळ्यांचं लक्ष देश देशावरती आपल्या, आणि माझं पण लक्ष सगळ्या देशावरती. मी सतत कंटिन्यू सकाळपासून रात्रीपर्यंत तेच व्हिडिओ बघत असतो. तर मला <clears throat> बाकीचं इतर म्हणजे भरपूर जाहिराती भेटत आहेत मला, ते पाच दिवस मी देशासाठी घालवू शकतो, कळलं ना. आणि सगळ्यांनी <clears throat> update राहा. आजूबाजूला जर चुकीच्या हालचाली दिसत असतील तर आजूबाजूला सुरक्षा यंत्रणा असते, तिथे कळवा. कारण कसं, आपला देश महत्त्वाचा आहे सगळ्यात. लग्न तर कराच, पण देशसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे देशासाठी तेवढं योगदान द्या. तुमचं नाव झालं तर सांगू नका, भीती वाटते तर, पण निदान माहिती द्या आजूबाजूला कोण संशयित आढळल्यास, हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लग्न करा, यावर्षी तरी करा, नाही तर पुढचं वर्ष माहिती नाही कसं असणार आहे ते. आणि जर हे बघा लढाई झाली, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आत्ता जी ज्या स्थितीमध्ये तुम्ही आहात त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती पुढे असणार आहे. महागाई प्रचंड वाढणार आहे लढाई झाली तर, कारण कुठून ना कुठून भरून काढायचं आहे. महागाई प्रचंड वाढणार आहे. पण महागाई जरी वाढली तरी आपल्याला स्वतंत्रता पाहिजे हे लक्षात ठेवा. नाही तर तुम्ही म्हणाल तुम्ही सगळेच लोक कसे स्वार्थी असता, सगळंच मिळत नाही, कुठेतरी प्लस असतं, कुठे मायनस असतं, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे कष्ट करा, पैसा अडका जमवून ठेवा, लग्न करा, कारण तुमच्यासोबत रडणारं कोणतरी भेटलं पाहिजे, कळलं ना. भविष्यात रडणारं का बोललो, हसणारे खूप लोकं भेटतील तुम्हाला, पार्टी दिल्यात लोकं कावळ्यासारखे धावत येतील, पण रडणारं कोण नाही भेटणार. म्हणजे दुःख दुःखात सामील होणारं कोणतरी पाहिजे. तर त्यामुळे कसं, तर तो एक विचार करा. जर तुम्हाला जर गरज असेल तर लग्नाच्या वेळेत लवकरात लवकर अडकण्याचा प्रयत्न करा. हं? <clears throat> मुलींना सांगतोय, माझ्या सगळ्या माझ्या कॅटलॉगमधील म्हणजे माझ्याकडे आलेल्या मुलींनी चॅनलवर कंटिन्यू राहा, कंटिन्यू बघत राहा. इतर तुमच्या मैत्रिणीला तुम्ही शेअर करा चॅनल, कारण कसं सगळ्यांसाठी चांगला चॅनल आहे हा. इतर ठिकाणी शेअर करा आणि खात्रीशीर चॅनल आहे हे सगळ्यात महत्त्वाचं, कारण मी डायरेक्ट रेकॉर्डिंग घेतो आहे, खात्रीशीर आहे. त्याच्या मुलींना सगळ्या मुलींना तुम्ही शेअर करा. तुम्ही शेअर करताय याबद्दल मी खरंच आभारी आहे.
पण करा. मुलं शेअर करणार नाहीत कारण ते एकमेकांवर जळत आहेत आणि म्हणून त्यांचं नुकसान होतं आहे. मला फाय मला उलट बरं वाटतं आहे, असं काय नाही. तुम्ही जळताय, जळत राहा, फक्त कसं तुमचे कामं नाही होणार अशाने, समजलं ना? त्याच्यामुळे कसं तुम्ही जास्तीत जास्त सगळ्यांनी शेअर करण्याचा प्रयत्न करा, तर सगळ्यांची कामं होणार आहेत. आणि कृपया प्रत्येकाने, मुलाने सांगतो, प्रत्येकाने मुलाने जाहिरात देण्याचा प्रयत्न करा, तरच लग्न जमणार. तुम्ही म्हणणार तुमच्याजवळ हजार रुपये नाहीत, हजार रुपये खिशात घेऊन वाचवतो, तर तुमचे पन्नास साठ हजार किंवा लाख दोन लाख खर्च होणार. लिहून देतो बॉन्डवर, मला माहिती आहे. दुनिया फिरून थकणार, पण अमोल गावडेंकडे जाहिरात नको. अरे इथे डायरेक्ट नंबर दिसतोय मुलींना, कोण कोण ना कोण मुलगी कॉल करणार, हे लक्षात घ्या. हे लक्षात यायला पाहिजे. मी जास्त काही बोलत नाही, कारण तुम्ही म्हणाल माझी जाहिरात करतो, माझी जाहिरात करतोय, मला पैसा पण पाहिजे. मला तुम्हाला कोणाला वाटतं तर तुम्ही तयार करा, असं काही नाही. पण मी जे काम करतो आहे ते खूप सुंदर काम आहे. त्यामुळे कसं <clears throat> माझा हिशोब तुम्ही घालत बसला तर तुमचं नुकसान करणार. तर माझा हिशोब तुम्ही घालू नका, तुम्ही स्वतः जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. मी आता जाहिराती आता उद्यापासून चालू करणार आहे. आज व्हिडिओ टाकतोय, उद्यापासून मी जाहिराती चालू करणार आहे, हे लक्षात घ्या. मला जाहिराती खूप भेटतात, कारण वेल सेटल लोकं भरपूर आहेत. असं काय नाही, तुम्ही वरच्यावर लोकं सांगतात आम्ही वेल सेटल आहोत, वेल सेटल आहोत. वेल सेटल नसतात लोकं. बरेच लोकं असे सांगतात की आमचा पगार झाला की जाहिरात देतो. जाहिरातीला किती रुपये लागतात? तुमच्या खिशात हजार रुपये नाहीत, तर कुठून मुलगीला सांभाळणार त्या? साधी गोष्ट आहे. का तिला सांगणार आता <clears throat> आता कुठे शॉपिंग बिपिंग करू नको, माझा पगार झाला की मग तुला पैसे देणार, मग शॉपिंग कर. कुठली मुलगी तयार होणार आहे? त्यामुळे ज्यांची ऐपत नाही अशा लोकांनी माझ्याकडे येऊ नये. साधी गोष्ट आहे. मला हेच सांगायचं आहे, मी अशा लोकांसाठी नाही आहे. रिकाम टेकड्या लोकांनी मला बघू पण नाही, अजिबात बघायचं नाही त्या लोकांनी. कॉल तर सोडून द्या, मला बघू पण नाही. प्रत्येकजण सांगतो माझ्या चॅनलला पहा, लाईक करा वगैरे, हे करा, कमेंट करा वगैरे सांगतो ना मी. बघा, बघू नका म्हणून सांगतोय तो, तरी तुम्ही बघणार. तुम्ही मी सांगितलं अजिबात बघायचं नाही माझ्या चॅनलला असं सांगितलं तरीसुद्धा तुम्ही बघणार. कारण काय, तुम्हाला गरज आहे, कारण तुम्ही फ्रीमध्ये बघणार आहात. प्रचंड लोक मला बघतायत फ्रीमध्ये. कारण काय, कारण डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर भेटायचा इथे. तुम्ही मुल मुलं लोकं काय करतात, तुला कॉल आला तर तो म्हणा नाही, प नाहीच म्हणणार, कारण परफेक्ट स्थळ नाही आलं तर नाहीच म्हणणार ना. साधी गोष्ट आहे, कळायला पाहिजे. त्याला कॉल भरपूर येतात हे मला पण माहिती आहे. मग तो नाहीच म्हणणार, साधी गोष्ट आहे. आणि तो तुम तुमचं मनसचं खच्चीकरण करतो आणि तुम्ही त्याचं करणार. काय झालं याने, काय फायदा झाला का? नाही.